स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार. आज हात जोडून माफी मागतोय, महाराजांची माफी मागतोय. महाराज माफी असावी. अशी गुस्ताखी आमच्याकडून झाली आहे महाराज की माफीच असावी. माफी दोन कारणासाठी मागतोय. एक, नौदलाच्या वतीने राज्य सरकारच्या निधीने उभारलं जाणारं उभारलेलं तुमचं स्मारक 8 महिने टिकण्याच्या क्षमतेचं आम्ही बांधू शकलो नाहीत. हा आमचा पराजय आहे. आणि या लबाड, ढोंगी, कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट युतीत आम्ही तुमच्या स्मारकाच्या मध्ये ही गडबड केली म्हणून माफी असावी महाराज. दुसरं, महाराज तुमचं स्मारक पडल्यानंतर त्याचे झालेले तुकडे सोशल मीडियावर दाखवून अधिकाधिक भावना भडकविण्याचा प्रयत्न आम्हीच केला म्हणून महाराज माफी असावी. तुमच्या निमित्ताने भडकविण्याचे उद्योग करणारे भाडखाऊ सुद्धा कमी नव्हते महाराज, म्हणून माफी असावी. तुमचा पुतळा पडला म्हणून त्यावर रणकंदन माजवणारे भ्रष्टाचारात आखंड आकंठ बुडालेले होते, त्यांनीही भ्रष्टाचार केलेला होता म्हणून लवासातली घरं वाहून गेली, पण त्यांना चिंता फक्त तुमच्या पुतळ्याची महाराज, माफी असावी. आम्ही राजकारण करण्यातही पुढे, भ्रष्टाचार करण्यातही पुढे आणि वापर करण्यातही पुढे. महाराज तुमचीच शिकवण आम्ही विसरलो. तुम्हीच एक पत्र पाठवलं होतं आपल्या मावळ्यांना, सिंधुदुर्ग बांधत असताना तो कसा बांधावा या संबंधी मार्गदर्शन करणार. महाराज तेच पत्र वाचून दाखवतोय बघा. आमचे लक्ष सिंधुदुर्गी स्थिरावले असे हे बरे जाणणे, अवघे काम चखोट करणे, माणसे नवे आहे ती, त्यास सांभाळून इत्येकांचा उपेग करून घेणे, पाया बहुत भला भला रुंद घेणे, खाली अवघा कातळ तरी वरी थोर इमारत तस्माद दो बाजूस 2 हात जागा सोडून तट उभारता येई इतकी रुंदी घेणे, तट कोठे रुंद तर कोठे जाग जागा अरुंद येणेप्रमाणे धरावा लागतो, अनुकूल दिसेल त्याप्रमाणे करणे, पायात ओतण्यापायी सिसे धाडायचे व्यवस्था केली असे, नीट पाहून मोजून माल ताब्यात घेणे, टोपीकर साहुकार लबाड जात, डोळियातील काजळ चोरून नेतील, पत्ता लागू देणार नाहीत. पुनः परतून त्या कामाचा रोजमुरा मागतील. सावध असणे. गोडे पाणी हाताशी बहुत, पाण्याच्या ठावापाशी टाक्या बांधून त्यात वाळू साठवणे. गोड्या पाण्यामध्ये चार दोनदा भिजू देणे. खारटान धुतले जाईल, ती धुतलेली वापरणे. चुनखडी घाटावरून पाठवीत असो, बरी तपासून घेत जाणे. मिसळ असणार नाही तरी सावध असणे उत्तम. रोजमुरा हररोज देत जाणे, त्यास किमपी प्रश्नच न देणे. महाराज, या पत्रातील तुमचे सल्ले तुमच्या सरकारी यंत्रणेतील लोकांना भावले नाहीत, आवडले नाहीत, कारण घर भरून घेण्याची त्यांची वृत्ती इथे आडवी आली. महाराज, यांना माफ करता येणार नाही. कंत्राटदार, कन्सल्टंट, अधिकारी यांना चापकाचे फटके मारले तरी सुद्धा यांना दिलेली शिक्षा पूर्ण होणार नाही. महाराज, तुमची माफी मागण्याशिवाय आमच्या समोर दुसरा कुठलाच उपाय नाही. महाराज, तुम्ही जे केलंय त्या संबंधी इतिहासातल्या नोंदी तपासताना तुम्ही किती ग्रेट होतात हे कळतं, कारण रयतेच्या भाजीच्या देठालाही हात न लावण्याची तुमची वृत्ती आणि भाजीच खुडून आणून खाण्याची आजच्या अधिकाऱ्यांची, राजकारण्यांची आणि कंत्राटदारांची घाणेरडी वृत्ती. महाराज, माफी मागण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरत नाही. म्हणून कोणत्याही प्रकारचं समर्थन न करता सरकार, सरकारी यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा यांनी केलेल्या नादानपणाबद्दल त्यांचा निषेधच करायला हवा आणि तोच निषेध मी आणि प्रकाश महाजन दोघे मिळून करतोय. प्रकाश महाजनांची सुद्धा या विषयावर गप्पा मारल्यात, नक्की बघा. प्रकाश महाजन काका आपल्या सोबत आहेत. काका, छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणे या सगळ्या प्रकाराकडं तुम्ही कसं बघता? म्हणजे तुम्हाला पहिला प्रश्न मूळ जाण्याच्या आधी. हा,
ही अत्यंत दुःखद, मनाला अस्वस्थ करणारी घटना आहे. काल ज्यावेळेस ही घटना समजली त्यावेळेस मी खूप अस्वस्थ झालो की ही घटना म्हणजे सध्याच्या सरकारवर शेवटचा घाव तर नाही. चार गोष्टी सरकारनं चांगल्या केल्या, पण कालची ही दुर्दैवी घटना ही घडायला न पाहिजे होती.
खरं तर या सगळ्या प्रकारावर स्वतः महाराजांनीच एक पत्र लिहिलेलं आहे आणि खास करून तेव्हा जेव्हा ते आग्र्याच्या प्रवासामध्ये होते.
नाही, ज्यावेळेस सिंधुदुर्ग हा किल्ला बांधायला महाराजांनी घेतला म्हणजे ही ज्यावेळेस मला घटना कळाली मी खूप अस्वस्थ झाले. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरचे असंख्य पुस्तक चाळले, मला कुठंतरी एक पत्र वाचल्यासारखं मला ते आठवत होतं, पण मला संदर्भ लवकर सापडत नव्हता. म्हणून माझे एक मित्र आहेत सांगलीचे, जे शिवाजी महाराजाचे प्रवीण भोसले, त्यांनी खूप चांगला अभ्यास आहे.
प्रवीण भोसले,
मी त्यांच्याशी चर्चा केली. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर प्रचंड अभ्यास असलेले प्राध्यापक काणेकर हे पुण्याला आहेत. मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या चर्चेतून एक असं लक्षात आलं की फार वर्षापूर्वी वालावलकर नावाचे कोणी सद्ग्रस्त आहेत आणि त्यांनी एक शिवाजी महाराजांच्या काळातले एक पत्र प्रकाशित केलं होतं.
ते पुस्तकही मी दाखवतोय कोणतं पुस्तक आहे ते, आणि त्या पत्रातला मजकूर सुद्धा तुम्ही
आणि हो, त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज किती अष्टावधानी होते. जे आपण म्हणतो की वयाच्या 12व्या वर्षी महाराज साहेब शहाजीराजे भोसलेंनी आपल्या मुलाला सर्व प्रकारचं ज्ञान मिळावं म्हणून सर्व ह्याचे गुरु त्यांच्यासोबत दिले होते. त्यातला एक भाग असा होता दुर्ग बांधणे, स्थापत्य, आणि ते ज्ञान शिवाजी महाराजांना मिळावं म्हणून शहाजीराजांनी त्या काळात प्रयत्न करून केलेलं हे दिसून येतं. आणि ज्यावेळेस मुरुड जिंजिऱ्याच्या सिद्धींना शह देण्यासाठी म्हणून एक जलदुर्ग आपल्याकडे असावा म्हणून महाराजांनी सुरत पहिल्यांदा लुटली, त्यावेळेस 1 करोड होन त्यांना त्या लुटीतून उपलब्ध झाले. महाराज तर योगी होते, त्यांना काही पैशाचा मोह नव्हता, म्हणून हा सगळा पैसा त्यांनी सिंधुदुर्ग किल्ला उभारणीसाठी वापरला. आणि ज्यावेळेस किल्ल्याची उभारणी चालू होती त्या काळात महाराज हे आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली, तो इतिहास. या सगळ्या काळात सुद्धा किल्ल्याचं काम खूप व्यवस्थित होतं आणि त्याचा एक संदर्भ असलेलं पत्र ते आज मला माझे मित्र प्रवीण भोसले यांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्यांनी शिवलंका, त्या किल्ल्याला उपमा लंकेची दिली, अभेद्य असा किल्ला त्या पुस्तकातून मिळालेला आहे. त्यात महाराज खूप चांगलं लिहितात. महाराज काय लिहितात? आमचे लक्ष सिंधुदुर्गी स्थिरावलेले असे हे बरे जाणून, म्हणजे आमचं लक्ष सिंधुदुर्गवर आहे. अवघे काम चोखट करणे,
चोख करावे. हा,
म्हणजे आज विज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे की किनारपट्टीवर खाऱ्या हवामानामुळं लोखंड गंजू नये म्हणून आज एक विशिष्ट प्रकारचं लेप किंवा एक विशिष्ट रंग त्याला लावण्यात येतो. आणि दुर्दैवानं तुम्ही काल जर काही पुतळा पडल्यानंतरचे चित्र पाहिले असतील तर मधले जे लोखंडी अँगल आहेत ते काळपट आणि गंजलेले दिसतात.
त्याच्यावर हे पत्र फार डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. माणसे नवीन आहेत, त्या सांभाळून घेणे, त्यांचा उपयोग करून घेणे, पाया बहुत भला रुंद घेणे, हे त्यांनी जे सगळं लिहिलेलं आहे त्यात पुढे फार चांगलं लिहितात. पायात ओतण्यासाठी शिसे धाडण्याची व्यवस्था केली आहे, ती नीट मोजून माल ताब्यात घेणे. त्याच्या पुढे एक फार वाक्य, टोपीकर साहुकार लबाड जात, डोळ्यातील काजळ चोरून नेतील, पत्ता लागू देणार नाहीत.
हे आत्ताच्या कंत्राटदार
कॉन्ट्रॅक्टरला आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना आपण टोपीकराची उपमा दिली तर वावगं होणार नाही. कळू दिलं नाही काय भ्रष्टाचार झालाय. म्हणजे सुशील जी गेल्या 50-55 वर्षात अशी घटना आपल्या ऐकवत नाही. आता त्याच्या अगोदर सुद्धा ऐकवत नसण्याचं कारण एखादा पुतळा आणि तोही महाराजांचा पडावा. हे जे टोपीकर
चौकार लबाड जात आहे ते
ते हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि त्यांनी त्याच्या पुढे काय लिहिलंय म्हणजे खाऱ्या पाणी हे आपण सिंधुदुर्गला पुतळा उभा करतो, सिंधुदुर्गचं हवामान, सिंधुदुर्गचं भूगोल, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला नको. महाराजांनी त्या काळात केला. महाराज काय लिहितात, गोडे पाणी हाताशी बहुत, पाण्याच्या ठावापाशी टाक्या बांधून त्यात वाळू साठविणे, गोड्या पाण्यामध्ये 4 दोनदा भिजू देणे, खारटपणा धुतला जाईल. मग तुम्हाला माहीत होतं की इथं आपल्याला लोखंड वापरायचं, त्या लोखंडावर गंजू नये म्हणून तुम्ही का प्रक्रिया केली नाही? आज विज्ञान किती चंद्रावर आपण गेलो, ती प्रक्रिया का नाही केली? किती निष्काळजी आहात तुम्ही. आज तुम्ही नौदलावर ही जबाबदारी टाकून झटकून अंग मोकळे झालात. सार्वजनिक बांधकाम खातं काय म्हणतंय, आम्ही 2 कोटी काय 35-36 लाख आम्ही नौदलाला वर्ग केले आणि नौदलानं काम पाहिलं. त्याच्यातला जो स्ट्रक्चरल डिझाईनवाला आहे चेतन पाटील, तो काय म्हणतो, माझी नाही जबाबदारी, मी काय पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं नाही, मी पुतळ्याच्या चबुतऱ्याचं केलंय. अरे काय चाललंय काय? जो महाराज म्हणजे मी तर म्हणतो हे सुदैव आहे की महाराजाचा समुद्रात पुतळा उभा केला नाही, जगापुढे नाचक्की झाली असती, अशी काही दुर्घटना झाली असती तर. म्हणजे तुम्ही एवढे बोथट झालात, एवढं भ्रष्टाचाराने तुम्ही बधीर झालात की तुम्हाला महाराजांच्या पुतळा पडतोय ना आपण त्याचं काम करताना कसं केलं पाहिजे हे सुद्धा तर तुम्हाला गांभीर्य राहिलं नाही. आणि आज याच्यावर बोलतो कोण? सुप्रिया सुळे.
संजय राऊत.
मग सुप्रिया सुळे जायला पाहिजे ना, त्यांनी लवासामध्ये घर कसं काय खाली वाहत आलं या पावसाळ्यात ते पाहिलं पाहिजे ना. संजय राऊत जो अखंड भ्रष्टाचारात बुडालाय, म्हणजे एका हरामखोराने दुसऱ्याला हरामखोर म्हणणं हे कितपत सही होती काय?
जे सगळे सगळे
म्हणजे आता सॉरी, हरामखोर नटोरियस हा शब्द त्यांनी वापरला.
हा, नाही नाही नाही, नॉटी नॉटी.
Naughty naughty naughty. काय चाललंय काय तुमचं? आणि या सरकारनं मग काय लाडली बहीण आणा किंवा वृद्धांची हे आणा किंवा तरुणांना आणा, हे काय केलं तुम्ही? आमचा मानबिंदू आमच्या हृदयात ज्याचं स्थान गेली 350 वर्ष आणि पुढे यावत चंद्र दिवाकर राहील, तर छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा अशा पद्धतीने करा. अरे दोन पैसे नाही मिळाले त्या कामात समाधान मिळालं असतं ना.
अगदी खरंय. दोन पैसे मिळाले नसते तर किमान समाधान मिळालं असतं महाराजांचा पुतळा उभा केल्याचं. पण हे या भ्रष्ट यंत्रणेला कोण सांगणार? यांना प्रत्येकात पैसे खायचे आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग नौदलावर जबाबदारी टाकताय. नौदलानी स्ट्रक्चरल ऑडिटसाठी माणूस नेमला होता, तो माणूस म्हणतोय मी इतकं केलं नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय हे ऑडिट करणाऱ्याचं काम होतं, त्या सल्लागाराचं काम होतं. काम कोणाचं होतं माहित नाही, पण नाचक्की महाराष्ट्राची झाली आहे एवढं मात्र नक्की आहे. मला या सरकारला ठासून सांगायचं आहे, घासून सांगायचं आहे, महाराजांचं जे काही नुकसान झालंय त्याची भरपाई शब्दांनी होणार नसते. या सगळ्या व्यवस्थेतला भ्रष्टपणा सांभाळावा लागेल तरच, त्याला नीट करावं लागेल तरच ही व्यवस्था सुधारू शकेल.